नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की woolen mat rangoli कशी तयार करायची. म्हणजे आज आपण woolen mat rangoli तर बघितली आहे याच्या आधी, पण आज आपण तोरण म्हणू शकतात किंवा मग दारात उंबरठ्या बाहेर टाकायसाठी हे mat वापरू शकतात. आता याचे दोन उपयोग आहेत, एक तर आपण तोरण म्हणून पण वापरू शकतो किंवा मग दारासमोरचं mat म्हणून पण वापरू शकतो, म्हणजे उंबरठा पट्टी म्हणून. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे ती. तर बघू शकतात मी आधी दाराचं माप घेतलेलं आहे किती आहे आणि त्याच्यानुसार मी ही पट्टी काढलेली आहे. तर ह्या पट्टीचं माप सांगते मी तुम्हाला. पट्टीचं माप आहे छत्तीस बाय नऊ इंच, लांबी आहे छत्तीस इंच आणि रुंदी आहे नऊ इंच, अशी तिचं माप आहे पट्टीचं. आणि त्यानुसार मी तिच्यावर साय जी डिझाईन आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे. हे पण मी कुठलं स्केच नाही वापरलेलं मैत्रिणींनो, हातानेच ड्रॉ केलेलं आहे. हे ड्रॉ करताना आहे ना थोडंसं मेजरमेंट घेऊन व्यवस्थित ड्रॉ करावं लागतं. ड्रॉ करायला पण थोडा वेळ जातो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी ड्रॉ केलेला आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण मी माझ्या पद्धतीने घेत आहे. तर बघू शकतात व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने केलेलं आहे. तर मला एका एक कमेंट आली होती की तुम्ही ग्लूगन कोणत्या कंपनीची वापरतात. तर ती ॲक्च्युली हिंदी कमेंट होती, तर मी त्यांना थोडं हिंदीमध्येच उत्तर देते की दीदी आपने पूछा था कि आपकी ग्लूगन कौन सी कंपनी की है, तो कंपनी डजेंट मैटर, इसमें कंपनी मैटर नहीं करती है, ग्लूगन अच्छी होनी चाहिए बस. अगर मैं बोल दूँ आपको कि मेरी ये कंपनी की ग्लूगन है और आप भी वही परचेस करोगे और अगर वो अच्छी नहीं निकलेगी तो फिर आप बोलोगे कि आपने बोला था. इसलिए मैं आप सबको बोल रही हूँ कि ग्लूगन की कंपनी मैटर नहीं करती है. ग्लूगन का जो वैट होता है ना वो सबसे मेन इम्पॉर्टेंट है. और मेरे पास ये जो ग्लूगन है ना ये पुरानी थी, तो मेरी ये चालीस वोल्ट की है. आप अगर लेना चाहो तो इससे ज़्यादा ले सकते हो, मिनिमम हंड्रेड वैट तक आप ले सकते हो, क्योंकि वन टाइम परचेस करने से ही सही रहेगा. क्योंकि हम छोटे छोटे लेते हैं, कम प्राइस के लेते हैं, तो वो बाद में अगर ख़राब हो गए तो दोबारा हमें परचेस करना पड़ता है. तो वन टाइम अगर आपको इन्वेस्टमेंट करनी है तो अच्छे से ही ले लो. तो I hope आपको मेरा आंसर मिल गया होगा. सो सो सगळ्यांना समजलंच असेल, कारण कसं असतं ना, माझे बरेच व्ह्युअर्स जे आहेत ना ते हिंदी पण आहेत, तर काहींना मराठी भाषा लवकर कळत नाही, तर त्याच्यामुळे माझं काम आहे की त्यांनाही समजावून सांगणं, कारण ते पण माझा व्हिडिओ आवर्जून बघत असतात. तर अजून कोणाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट्स करून विचारा, मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. ग्लूगन मैत्रिणींनो, कंपनी वाई कंपनीवर नका जाऊ, व्हॅटवर जा आणि वन टाईम जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर चांगलीच ग्लूगन घ्या, कारण माझी ही ग्लूगन मी स्पेशली हे काम तर मी आता चालू केलं, पण माझ्याकडे गेल्या चार वर्षापासून ही ग्लूगन घेऊन पडलेली होती, तिचा काहीच यूज नव्हता, तर त्याच्यासाठी मी तीही आता वापरते आहे, पण चांगली चालते ती अजून पण. तर तुम्हाला घ्यायची असेल तर चांगलीच ग्लूगन घ्या. तर बघू शकतात अशा पद्धतीने बोलता बोलता आपली बरीचशी डिझाईन तयार झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की डिझाईन ड्रॉ वेगळी केलेली आहे आणि इथं तुम्ही वेगळं woolen पेस्ट करतायत वेगळ्या डिझाईनचं, तर हो, मी तीच डिझाईन ड्रॉ केलेली होती, पण मग अचानक माझ्या डोक्यात ही डिझाईन आली की मग मला त्याच्यापेक्षा हे अट्रॅक्टिव्ह वाटलं आणि लवकर होणारी डिझाईन होती ही, त्याच्यामुळे मग मी ही चूज केली. सो बाकीचं आपण ती पण बघू नंतर, पण तिला थोडंसं वेळ लागणार होता, मला ही थोडी लवकर करायची होती, त्याच्यामुळे मग मी ही डिझाईन चूज केली. आणि बघू शकतात ही पण छान दिसते मैत्रिणींनो, असं काही नाही. तर बघू शकतात आपली पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ जर आवडत असेल तर. आणि मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहील. कमेंट करून सांगायचं आहे आपलं हे जे तोरण mat आहे कसं झालेलं आहे ते. आणि जर तुम्हाला कोणाला हे तोरण घ्यायचं असेल तर मग मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करायचा आहे, तुम्हाला मी डिटेल्स देऊन देईल तिथे. असं बघू शकतात इतकं आकर्षक आणि इतकं सुंदर असं तोरण तयार झालेलं आहे आपलं इथं. तर बऱ्याचशा मैत्रिणी विचारतात पण की woolen कुठं भेटेल. आता बघा उलनविषयी सांगायचं म्हटलं ना तर woolen तुम्ही ऑनलाईन मागवण्यापेक्षा तुमच्या नियर बाय कुठं असेल तर सर्च करा, गुगलवर सर्च करा आणि जवळपास जर भेटत असेल तर तुमचा फायदा आहे. कारण कसं आहे, तुम्हाला जर ऑफलाईन भेटत असेल तर दोन पैसा तुमचा वाचणार आहे. जर ऑनलाईन पाठवायला तर मी पण पाठवून देईल, पण एवढं आहे तुम्हाला उलनचा तो चार्ज येतो तर द्यावाच लागेल, प्लस तुम्हाला शिपिंग चार्ज पण द्यावा लागेल. तर दोन पैसे जर तुमचे वाचत असेल तर त्याच्यात काहीच हे नाही आहे. बाकी जर तुम्हाला नाहीच भेटलं कुठं तर मग तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल woolen वगैरे. बाकी ग्लूगन वगैरे आहे ते ऑनलाईन भेटून जाते, ग्लू स्टिक पण आपल्याला ऑनलाईन भेटून जातात. राहिला प्रश्न कॅनव्हास पेपरचा, कॅनव्हास पेपर आपल्याला जिथं टेलरिंगचं सामान मिळतं सगळं शिलाईचा तिथं तुम्हाला ॲवेलेबल होऊन जाईल कॅनव्हास पेपर, त्याचा पण काही प्रॉब्लेम येणार नाही.
तर बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला छान असं पान पण तयार झालेलं आहे. खूप आकर्षक असं तोरण तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. आणि एक्स्ट्राचं जे कॅनव्हास होतं ना मी ते कट करून घेतलेलं आहे शेपनुसार. तर अशा पद्धतीने आपलं छान आणि सुंदर सुबक असं तोरण म्हणा किंवा mat म्हणा तयार झालेला आहे. सो व्हिडिओ कसा वाटला एकदा लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसं झालेलं आहे आपलं तोरण. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.